bangladeshमध्ये अराजकता माजली असून तिथल्या पदच्युत पंतप्रधान शेख हसीना गेल्या सोळा तासांपासून भारतात आहेत. गाझियाबादच्या हिंडन एअरबेसवर शेख हसीना यांचं विमान अजूनही आहे. त्यामुळे आता भारताचं टेन्शन वाढलंय. शेख हसीना यांनी देश सोडल्यानंतर त्या ढाकाहून आगरतळा मार्गे भारतात पोहोचल्या. त्यांचं सी एकशे तीस वाहतूक विमान संध्याकाळी सहा वाजता गाझियाबादमधील हिंडन एअरबेसवर पोहोचलं होतं. देशातील परिस्थिती हाताबाहेर गेल्यानं पंतप्रधान शेख हसीना यांना राजीनामा देऊन देश सोडून निघावं लागलं. देश सोडण्यापूर्वी त्यांना देशाला संबोधित करायचं होतं, मात्र रेकॉर्डिंग न झाल्यानं त्यांना bangladeshवासियांना संबोधित करता आलं नाहीये. गेल्या काही दिवसांपासून आरक्षणावरून bangladeshात नागरिकांकडून जोरदार आंदोलन सुरू होतं आणि जणू एक प्रकारचं हे गृहयुद्धच छेडलं होतं असं काहीसं चित्र होतं. देशभरात झालेल्या हिंसाचारात तीनशेहून अधिक आंदोलकांचा तर तेरा पोलिसांचा मृत्यू झाल्याचंही समजतंय. तर आपण पाहतोय शेख हसीना यांचा सध्या तरी मुक्काम हा दिल्लीतच आहे. दिल्लीतली ही दृश्य आहेत. हसीनांच्या बंगल्यामध्ये परतण्याची खरं तर bangladesh हसीनांच्या बंगल्यामध्ये देखील हे सगळे आंदोलक घुसले होते. यावेळेस त्यांनी तोडफोडही केली होती. हसीना यांना दिल्लीत सेफ हाऊसमध्ये देखील ठेवल्याचं कळतंय. तर bangladeshचा इतिहास आणि वर्तमान आपण पाहतोय. शेख मुजीबुर रहमान राष्ट्रपिता होते, तर शेख हसीना सध्या भारतात आहेत. khaleda zia या विरोधी पक्षनेत्या होत्या, तर वाकर उर जमान लष्कर प्रमुख आहेत. मोहम्मद शहाबुद्दीन राष्ट्रपती आहेत. तर कोण आहेत शेख मुजीबुर रहमान आपण पाहतोय. bangladeshचे पहिले राष्ट्रपती आणि राष्ट्रपिता म्हणून ओळखले जातात. ते अवामी लीग पक्षाचे संस्थापक होते. त्यांना bangladeshचं जनक म्हटलं जातं. पाकिस्तानाविरोधातला bangladesh मुक्ती संग्राम हा त्यांच्या नेतृत्वात लढला गेला. bangladesh निर्मितीच्या तीन वर्षाच्या आत लष्करानं तख्तापालट करत मुजीबुर रहमान यांना हटवलं होतं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तरच्या तख्तापालट दरम्यान मुजीबुर रहमान यांची संपूर्ण कुटुंबासह हत्या झाली. शेख हसीना या मुजीबुर रहमान यांची कन्या आणि त्या परदेशात होत्या म्हणून वाचल्या. शेख हसीना आणि त्यांची बहीण दोघेही तख्तापालट नंतर दिल्लीत आले आहेत. इंदिरा गांधी यांनी यावेळेस त्यांना आश्रय देखील दिला होता. शेख हसीना एकोणीसशे एक्क्याऐंशी पर्यंत दिल्लीतच राहिल्या. त्यानंतर bangladeshला जाऊन राजकीय वारसा त्यांनी सांभाळला.
तर कोण आहेत khaleda zia आपण पाहतोय. bangladeshच्या पहिल्या महिला पंतप्रधान आणि मुस्लिम जगतातल्या दुसऱ्या. जिया सध्या विरोधी पक्षनेत्या, पण दोन हजार अठरा पासून जेलमध्ये होत्या. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. शेख हसीना यांनीच जिया यांना जेलमध्ये टाकल्याची bangladeshमध्ये भावना आहे. खालिदा एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव आणि दोन हजार एक ते दोन हजार सहा अशा दोन टर्म पंतप्रधान राहिल्या आहेत. बांगलादेश नॅशनल पार्टीच्या अध्यक्षा तसेच हार्डलाइनर म्हणून ओळखल्या जातात. सध्याच्या आरक्षणाविरोधी आंदोलनाला खालिदा यांच्याच पक्षानं हवा दिल्याचंही उघड झालंय. bangladeshमधल्या कट्टरपंथीयांचा खालिदा यांना पाठिंबा आहे. त्या भारताविरोधी भूमिका घेत असतात. माजी राष्ट्रपती जियाउर रहमान यांच्या khaleda zia या पत्नी आहेत. एका भ्रष्टाचाराच्या प्रकरणात खालिदा यांना सतरा वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली आहे. पंतप्रधान असताना स्वतःच्या ट्रस्टला फेवर केल्याचा khaleda zia यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. khaleda zia सध्या आजारी असून दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदा उपचारासाठी त्यांना दाखल करण्यात आलं होतं. तर khaleda zia दोन हजार अठरा पासून ढाक्याच्या केंद्रीय जेलमध्ये होत्या. तर कोण आहेत bangladeshचे लष्कर प्रमुख वाकर उज जमान आपण पाहूयात. लष्कर प्रमुख वाकर उज जमान हे शेख हसीना यांचे निकटवर्तीय मानले जातात. चार दशकांपासून ते bangladesh लष्करात कार्यरत होते. सध्या अठ्ठावन्न वर्षांचे आहेत. वाकर उज जमान हे शेख हसीनांचे दूरचे नातलग मानले जातात. bangladeshचे लष्कर प्रमुख म्हणून तीन वर्षांसाठी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचेही आरोप आहेत. जमान यांची पत्नी ही माजी लष्कर प्रमुख जनरल रहमान यांची मुलगी, ते शेख हसीनांच्याच काळात लष्कर प्रमुख झालेत. तर अंगोला आणि लायबेरियात देखील यावेळेस युएनच्या शांती सैन्यात त्यांनी काम केलंय. bangladeshच्या लष्कराच्या आधुनिकीकरणाचं श्रेय जमान यांच्याकडे जातं. सार्वजनिक संपत्ती, लोकांचं संरक्षण करण्याचं जमान यांचं लष्कराला पहिले आदेश असतात.
आणि यासाठी आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर जी आहेत आपल्यासोबत. सर, सर्वप्रथम तुमचं एनडीटीव्ही मराठीमध्ये स्वागत आहे. आपण पाहतोय खरं तर bangladesh धुमसत आहे. bangladeshमध्ये आता पुढे नेमकं काय काय घडू शकतं, तुम्हाला नेमकं काय वाटतंय?
नाही, मला असं वाटतं की कालचा ह्या सगळ्या उठावानंतर शेख हसीना यांचं अवामी लीगचं सरकार हे कोसळलेलं आहे. शेख हसीना यांनी देश हा सोडलेला आहे, त्या भारतामध्ये आहेत आणि आता त्या ठिकाणी जे लष्कर प्रमुख आहेत त्यांनी काही नावं पुढे करून इंटरिम गव्हर्नमेंट हे स्थापन करण्यासंदर्भामध्ये प्रस्तावित केलेलं. त्यांनी सांगितलं की लष्कराला सत्ता चालवण्यामध्ये किंवा सत्ता सूत्र हातात घेण्यामध्ये स्वारस्य नाहीये, त्यामुळे ते इंटरिम गव्हर्नमेंट इस्टॅब्लिश करतील. आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की bangladeshची जी राज्यघटना आहे या राज्यघटनेमध्ये इंटरिम गव्हर्नमेंटला केअरटेकर गव्हर्नमेंट असं म्हणतात आणि आता हे जे केअरटेकर गव्हर्नमेंट आहे तर राज्यघटनेमधल्या तरतुदीनुसार तीन महिन्याच्या आतमध्ये निवडणुका घ्याव्या लागतात आणि ही तरतूद जी होती ही तरतूद गेल्या काही वर्षांपर्यंत होती. मात्र शेख हसीना यांनी याच्यामध्ये घटना दुरुस्ती केली आणि त्यांनी हे तीन महिन्यांमध्ये केअरटेकर गव्हर्नमेंटकडनं अशा स्वरूपाने निवडणुका घेणं बंधनकारक असल्याचं जे क्लॉज होता तो काढून टाकला. तो यासाठी काढून टाकला की त्यांना अशा प्रकारची भीती होती, जेव्हा त्यांची लास्ट जून महिन्यामध्ये इलेक्शन झाली, त्या जून महिन्यातल्या जी जून दोन हजार तेवीस मधल्या निवडणुका पार पडलेल्या होत्या त्यामध्ये त्यांना असं वाटत होतं की केअरटेकर गव्हर्नमेंट जर आलं तर तो त्यांच्या विरोधामध्ये स्टँड घेऊ शकतं, त्यामुळे त्यांनी तो क्लॉजच अमेंड करून टाकलेला आहे. त्यामुळे आता इथं जे केअरटेकर गव्हर्नमेंट इस्टॅब्लिश होईल ते कधी किती काळापर्यंत चालेल हे पूर्णपणे लष्कर प्रमुखांवरती डिपेंडंट आहे. bangladeshच्या इतिहासामध्ये आतापर्यंत केवळ एकदा अशी गोष्ट घडलेली आहे की ज्या वेळेला हे केअरटेकर गव्हर्नमेंटचा कालावधी हा खूप वाढवण्यात आला होता. ही घटना होती साधारणतः दोन हजार पाचची आणि त्यावेळेला अशा स्वरूपाचं केअरटेकर गव्हर्नमेंट हे मोठ्या काळापर्यंत चाललेलं होतं. त्यामुळे आता ही गोष्ट अनिश्चित आहे की कशा पद्धतीने हे केअरटेकर गव्हर्नमेंट काम करेल. त्यांची पहिली प्राथमिकता तिथं शांतता प्रस्थापित करणं आहे. मात्र लोक आता ऐकणार नाहीयेत, कारण लोकांमध्ये प्रचंड प्रक्षोभ आहे, असंतोष आहे. त्यामुळे त्यांना तिथं लवकरात लवकर इलेक्शन घेऊन गव्हर्नमेंट इस्टॅब्लिश करावं लागेल हे आता दिसून येत आहे. मात्र हे पूर्णपणे लष्कर प्रमुखांवरती, हे लष्कर प्रमुख केवळ आठ आठवड्यांपूर्वी इथं जॉईन झालेले अगदी नवीन आहेत आणि त्यांना आल्या आल्या ह्या सगळ्या गोष्टींचा सामना हा करावा लागतो आहे. पण मला असं वाटतंय की ते लवकरात लवकर अशा स्वरूपाने निवडणुका घेण्याचा कॉल घेतील आणि हे केअरटेकर गव्हर्नमेंट तीन महिन्यांमध्ये निवडणुका घेईल अशा प्रकारची अपेक्षा आहे.
अगदीच सर, तुम्ही म्हणताय त्या ठिकाणी लवकरात लवकर निवडणुका घेणं अत्यंत गरजेचं आहे. शिवाय सरकार स्थापन करणं देखील महत्त्वाचं आहे. शेख हसीना यांचं राजकीय भविष्य नेमकं काय असू शकतं, काय वाटतं या संपूर्ण घडामोडीनंतर?
नाही, आता त्यांचं पुन्हा एकदा सत्तेमध्ये येणं हे सध्या तरी अत्यंत अवघड आहे आणि त्यामुळे त्या काही काळ bangladeshच्या बाहेर राहणं हेच प्रेफर करतील. मी पुन्हा एकदा आपलं लक्ष एका गोष्टीकडे आकर्षू इच्छितो की आपल्याला इतिहास कल्पना आहे की शेख हसीना यांचे जे वडील होते शेख मुजीबुर यांची हत्या झाली होती आणि त्यावेळेला इतका प्रचंड प्रक्षोभ होता की केवळ शेख मुजीबुर यांची नाही तर त्यांच्या सगळ्या नातेवाईकांची हत्या झाली. त्यावेळेला केवळ शेख हसीना आणि त्यांची बहीण या देशाबाहेर होत्या आणि त्यामुळे फक्त ह्या दोघी जणी वाचल्या, नसता त्याच वेळेला यांची पण हत्या झाली असती. इतका भयानक प्रक्षोभ जो होता, जो यापूर्वी नाईन्टीन सेव्हन्टी सिक्स ला जो bangladeshने अनुभवला होता, तशाच प्रकारचा प्रक्षोभ काल पण होता. त्यामुळे आपण असं बघतो की इतक्या लवकर त्यांचं पुन्हा एकदा bangladeshला जाणं हे खूप म्हणजे खूपच अवघड आहे. काही कालावधी याच्यात जाऊ द्यावा लागेल, त्यामुळे त्या पुन्हा एकदा सत्तेत येतील हे आता खूपच अवघड आहे. आता या ठिकाणी पुन्हा ज्या bangladeshच्या विरोधी पक्ष नेत्या आहेत khaleda zia, या khaleda zia पुन्हा निवडणुकीनंतर निश्चितपणे सत्तेत येतील अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी आहे आणि त्यांचं कोअलिशन गव्हर्नमेंट असू शकतं, ज्यामध्ये जमाते इस्लामी सारखा तिथला जो कट्टरतावादी पक्ष आहे तो देखील त्यांच्या कोअलिशनचा पार्टनर बनू शकतो.
निश्चितच सर, शेख हसीना या भारतप्रेमी मानल्या जातात. त्यांचा तख्ता पालट हा भारतासाठी काय म्हणायचा, धक्का म्हणायचा का मग नेमक्या दुसऱ्या काही घडामोडींसाठी ते चांगलं किंवा मग वाईट, काय वाटतं तुम्हाला नेमकं?
हा भारतासाठी खूप मोठा सेटबॅक आहे, खूप मोठा सेटबॅक आहे. याचं कारण असं आहे की शेख हसीनांच्या पंधरा वर्षांच्या काळामध्ये भारत आणि bangladesh यांच्यातले संबंध अतिशय घनिष्ठ अशा प्रकारचे होते. ते इतके घनिष्ठ होते की त्या भारताच्या प्रतिनिधी म्हणून bangladeshमध्ये राज्यकारभार करता आहेत अशा प्रकारचे आरोप हे त्यांच्यावरती झालेले होते. दुसरी महत्वाची बाब जी अशी आहे की याच काळामध्ये आपल्याला असं दिसून येते की त्यांचा जो स्टँड आहे तो स्टँड देखील मोठ्या प्रमाणावरती केवळ प्रो इंडिया नाही तर प्रो हिंदू त्यांचा स्टँड आहे अशा प्रकारचे त्यांच्यावरती आरोप हे आता हे आंदोलन काळामध्ये झाले आणि ते इतके मोठ्या प्रमाणावरती झाले की अनेकदा काली मातेला त्यांच्या रूपाने दाखवलं गेलंय. अशा प्रकारच्या आंदोलनच्या दरम्यानचे काही फुटेजेस आपण जर पाहिले तर दिसून येतात. विशेष करून दुर्गा पूजेच्या संदर्भामध्ये त्यांनी जो लिबरल उदारमतवादी स्टँड घेतला होता की इव्हन मुस्लिम समुदायातल्या लोकांनी पण दुर्गा पूजेमध्ये सहभागी व्हावं अशा स्वरूपाचा त्यांचा स्टँड होता. त्यांच्या काळामध्ये अल्पसंख्याक हिंदूंचं रक्षण झालं होतं, त्यांच्या मंदिरावरचे हल्ले कमी झाले होते. मात्र हा जो एक महिन्याचा कालावधी आहे आंदोलनाचा, विशेष करून एकोणीस जुलै नंतरचा तर आतापर्यंतचा, त्यामध्ये अनेक हिंदू मंदिरांवरती हल्ले झालेले आहेत, अनेक हिंदूंवरती हल्ले झालेले आहेत. त्यामुळे आपली चिंता जी भारताची आहे ती ही आहे की जो bangladesh मधल्या आंदोलनकर्त्याचा सध्या अँटी इंडिया भारत विरोधी स्टँड आहे तो हिंदू विरोधी स्टँड बनू नये, कारण तसं झालं तर मात्र अल्पसंख्याक हिंदूंच्या रक्षणाचा हा एक मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि त्या केसमध्ये निर्वासितांचे लोंढे हे भारतामध्ये येऊ शकतात. त्यामुळे आपली चिंता ती आहे, आपली आपला मेन कन्सर्न जो आहे तो हाच आहे की लवकरात लवकर हे आंदोलन जे आहे एक त्याचा जो प्रक्षोभ आहे तो कमी होणं हे अत्यंत गरजेचं आहे.
सर, विरोधी पक्षनेत्या khaleda zia सध्या जेलमध्ये आहेत, त्यांना सोडण्याचे आदेश देखील दिले जात आहेत. मात्र त्या जर का बाहेर आल्या तर bangladeshमध्ये सत्तेवर त्या येऊ शकतात का? किती शक्यता वाटतीये?
आता लक्षात घेणं गरजेचं आहे की गेल्या दोन इलेक्शन्समध्ये त्यांचं पार्टिसिपेशन अजिबात नाहीये. त्यांच्या bangladesh नॅशनल पार्टीला बॅन करून टाकण्यात आलं. म्हणजे शेख हसीनांचे काही निर्णय नक्कीच चुकले. म्हणजे त्यांनी एकतर तिथली लोकशाही ही एकाधिकारशाहीमध्ये बदलण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. एक तर bangladesh नॅशनल पार्टीला बॅन करणं, खालिदा जियांना जेलमध्ये टाकणं, जमाते इस्लामीला बॅन करणं आणि त्याचप्रमाणे तात्काळ सामान्य लोकांवरती लष्कराला गोळीबाराचे आदेश देणं आणि या स्वरूपाचे इव्हन मीडियावरती रेस्ट्रिक्शन मोठ्या प्रमाणावरती लावले गेले होते. एक पिनाकी भट्टाचार्य म्हणून त्यांच्या विरोधक आहेत, ज्या लंडनमध्ये जाऊन एक मोठ्या पत्रकार आहेत आणि ते सातत्याने ते रिपोर्टिंग यांच्या अगेन्स्टमध्ये करत होते. परंतु अशा स्वरूपाने अनेक रेस्ट्रिक्शन्स लावले गेलेले होते, त्यामुळे त्यांच्या विरोधातला असंतोष वाढत गेला आणि एक पद्धतीचं रहस्यमय वातावरण तयार झालं होतं की ह्या अशा पद्धतीने सगळ्यांना बॅन करतायत, एक एक पक्षाचं तिथं राजवट आणण्याचा प्रयत्न, हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न आणि हे सगळं भारताच्या सांगण्यावर होत आहे, अशा प्रकारचं इंटरप्रिटेशन केलं गेलं होतं. त्यामुळे जर सार्वत्रिक निवडणुका झाल्या तर पर्यायच नाहीये. त्यामुळे khaleda zia पुढे येणं, त्यांचा bangladesh नॅशनल पार्टीने गव्हर्नमेंट इस्टॅब्लिश करणं हे स्वाभाविक आहे आणि त्यामुळे त्या आता करतील. फक्त त्याच्यामधले त्यांचे जे पार्टनर्स आहेत हे पार्टनर्स मात्र अत्यंत कट्टरतावादी आहेत, त्यामुळे ते जर परत सगळे सत्तेवरती आले तर भारतासाठी भविष्यामध्ये आव्हानाची स्थिती निर्माण होऊ शकते.
निश्चितच khaleda zia बाहेर आल्यानंतर खरं तर अनेक घडामोडी घडतीलच, मात्र त्या भारत विरोधी मानल्या जातात, त्यामुळे भारतासाठी हा धोका म्हणायचा की मग धक्का?
भारतासाठी तो निश्चित आव्हानाचा असेल. लक्षात घ्या की ज्या काही रिपोर्ट्स असे आलेले आहेत की खालिदा जियांचा जो मुलगा आहे त्याच्यावरती आरोप केले गेले होते, त्याला दहशतवादी म्हणून घोषित केलं गेलेलं आहे आणि त्याच्यावरती जी आसाममधली उल्फा सारखी संघटना आहे, फुटीरतावादी संघटना आहे, उल्फा संघटनेच्या नेत्यांना शस्त्रास्त्र पुरवण्याचे आरोप हे खालिदा जियांच्या मुलावरती केले गेलेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या काळामध्ये म्हणजे त्यांचा जो काळ होता साधारणतः एक ते पाच पर्यंतचा bangladeshमधला, तो काळामध्ये अनेकदा अँटी इंडिया ऍक्टिव्हिटीज झालेल्या आहेत. त्या काळामध्ये ड्रग ट्रॅफिकिंग असेल, काउंटरफेट करन्सी म्हणजे बनावट नोटा सीमेच्या माध्यमातून आपल्याकडे येणं, bangladeshच्या माध्यमातून येणं, त्याचप्रमाणे नॉर्थ ईस्ट मधल्या फुटीरतावादी गटांना, त्यांच्या नेत्यांना bangladesh मध्ये आश्रय देणं, त्या काळामध्ये हिंदूंवरचे हल्ले, अल्पसंख्याक हिंदूंवरचे हल्ले वाढणं, मंदिरांवरचे हल्ले वाढणं, या अनेक घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे आपला पुढचा काळ निश्चितपणे आव्हानाचा असेल. याचं कारण असं आहे की आपली नेहमीच चिंता ही राहिलेली आहे की आपल्या पश्चिमेला पाकिस्तान आहे आणि पाकिस्तानचं आपलं बिलकुल पटत नाही आणि पाकिस्तानचं कशा पद्धतीने इन्फिल्ट्रेशन करून आपल्याला त्रास द्यायचा प्रयत्न करत असतो हे आपण बघतो. म्हणून आपल्या परराष्ट्र धोरणाचं उद्दिष्ट असं असतं की एकीकडे पाकिस्तान आहे तर दुसरीकडे पुन्हा एकदा अशा स्वरूपाचा ईस्टर्न भागात, पूर्वेकडे सुद्धा पाकिस्तान तयार होऊ नये. तशाच पद्धतीने आपला कन्सर्न असं असतो जसं पाकिस्तानमध्ये लष्कराचं प्राबल्य आहे तशाच पद्धतीने bangladesh मध्ये लष्कराचं प्राबल्य निर्माण होऊ नये. मात्र ही परिस्थिती निर्माण झाल्यानंतर पुन्हा एकदा तिथले जे वकर जमान आहेत त्यांचं कदाचित ते इनडायरेक्टली आता सध्या सत्तेमध्ये आहेत आणि ते जर लॉंग टाइम झालं तर आपल्या पश्चिमेला पण लष्कर सत्ता चालवतोय आणि पूर्वेला पण लष्कर सत्ता चालवतोय. अशा प्रकारची परिस्थिती भारतासाठी नक्कीच धोकादायक.
निश्चितच सर, श्रीलंका, पाकिस्तान आणि म्यानमार या भारताच्या शेजारील देशांमध्ये राजकीय अराजक माजला आहे. मात्र भारताची भूमिका नेमकी काय असायला हवी आहे, तुम्हाला नेमकं काय वाटतंय?
मला असं वाटतं की भारताने नेबरहुड फर्स्ट, म्हणजे आपली प्राथमिकता आपले शेजारी देश असले पाहिजे आणि या शेजारी देशांमध्ये भारताबरोबरची जो एक विश्वास तूट काही देशांच्या बाबतीमध्ये विशेष करून चीनने तयार करून दिलेला आहे त्या बाबतीमध्ये भारताला लक्ष ठेवणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की आपले शेजारचे जे देश आहेत त्यांची अंतर्गत सुरक्षा आणि आपली अंतर्गत सुरक्षा ऑर्गॅनिकली लिंक्ड आहे, ती परस्परांशी जोडली गेलेली आहे. त्यामुळे जर आपल्या शेजारी देशांमध्ये शांतता असेल, स्थैर्य असेल, त्यांच्यात लोकशाही असेल, ती भारतासाठी उपकारक आहे. आणि भारताला भारत आपण आता प्रगतीच्या मार्गावरती आहोत, आर्थिक विकासाच्या मार्गावरती आहोत, आपण विकसनशील भारताला विकसित भारताकडे घेऊन जातो आहोत. पुढचे पंचवीस वर्ष आपल्यासाठी फार महत्वाचे आहेत. आपल्याला शांतता पाहिजे आहे, आपल्याला अजिबात अस्थैर्य आपल्या शेजारी देशांमध्ये नको आहे. अशा परिस्थितीमध्ये भारताला शेजारी देशांकडे लक्ष देणं, त्या देशांना पाहिजे त्यावेळेला आर्थिक मदत करणं, त्या देशांमध्ये जे सगळे विकासात्मक प्रकल्प, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट प्रोजेक्ट जे भारताने सुरू केले ते त्वरित पूर्ण करणं, या गोष्टी कराव्या लागतील. नसता चीन तर बसलेलाच आहे त्यांना अशा स्वरूपाने आर्थिक मदत करण्यासाठी आणि त्यांना आपल्या विळख्यामध्ये घेण्यासाठी. आणि जर आपण त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही तर हे देश चीनकडे आकर्षित होऊ शकतात आणि मात्र जो चीनचा उद्देश आहे भारताला घेरण्याचा आपल्या शेजारी देशांच्या माध्यमातून, तो यशस्वी होऊ शकतो. त्यामुळे भारताला नेबरहुड फर्स्ट वरती अधिकाधिक भर देणं येत्या काळामध्ये गरजेचं आहे.
सर, bangladesh असेल किंवा मग मालदीवमध्ये आता चीनचा शिरकाव होईल किंवा तो जास्त वाढण्याची भीती तुम्हाला वाटतेय का?
बघा, मालदीवमध्ये काही प्रक्रिया जे भारताच्या बाबतीमध्ये ज्याला बहिष् बहिष्कार, भारतावरती बहिष्कार टाका किंवा क्विट इंडिया अशा स्वरूपाची एक प्रोटेस्ट मुवमेंट ही मालदीवमध्ये सुरू झाली होती.
कारण मालदीवमध्ये मोठ्या प्रमाणावरती भारतीय मालाला खूप मागणी आहे, तर भारतीय मालांवरती बहिष्कार टाका, भारतावर बहिष्कार टाका, अशा प्रकारची मालदीवमध्ये चळवळ सुरू झाली आणि त्याचं लोण दक्षिण आशियात पसरलं. त्यानंतर अशाच प्रकारची मागणी bangladesh मध्ये केली गेली साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये, आणि भारतावरती बहिष्कार टाका, भारतीय मालावरती बहिष्कार टाका, अशा प्रकारची मागणी केली गेलेली होती. आणि हे लोन नंतर नेपाळमध्ये पण पोहोचलेलं होतं. त्यामुळे भारताला निश्चितपणे काळजी घ्यावी लागेल मालदीवसह बाकी सर्व भारताच्या शेजारी देशांबरोबर त्यांना शक्य तेवढी आर्थिक मदत करणं, नैतिक मदत करणं आणि विशेष म्हणजे त्यांना ते चीनच्या विळख्यामध्ये सापडणार नाहीत या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं भारतासाठी गरजेचं असेल.
निश्चितच सर, त्यामुळे आता येणाऱ्या काळात bangladesh आत नेमक्या काय काय घडामोडी घडतायत हे देखील तितक्याच महत्त्वाच्या असतील. तुर्तास धन्यवाद, आपण आमच्या प्रेक्षकांपर्यंत अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीत हे सगळं विश्लेषण पोहोचवलं त्यासाठी.
धन्यवाद.